आहे का?
सर, तुमचं जे NRS channel चालू आहे ते खरोखर सर आत्ताच्या नवीन पिढीला जुने पैलवान काय व्यायाम करत होते, कसे होते, कशा पद्धतीने कुस्ती होती, शरीररचना कशी होती, हे तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे सांगायला लागलाय सर. आणि गरज आहे सर, आणि हे करणं गरजेचं आहे सर.
त्यामुळे ही गरज आहे.
छान एकदम. आज आमचे वस्ताद लक्ष्मण वडार किती गरिबीतनं वर आलते हे तुमच्या युट्यूब चॅनलवर लोकांना कळालं, बऱ्याच लोकांना कळालं.
नाही, खरं आहे, खरं आहे सर. आणि हे आम्ही आमचं भाग्य समजतो की आमची ही सेवाच आहे, देशसेवाच करतो आम्ही.
कळालं. नाही, नक्की नक्की सर, तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत सर.
धन्यवाद. जय हिंद, जय भारत. आज किल्ले पन्हाळगडावरती आम्ही आहे आणि योगायोगानं अशी एका पैलवानाची मुलाखत झाली की जो पैलवान मोहन माळी, एक चांगला उपमहाराष्ट्र केसरी, त्याच्याबरोबर कुस्ती खेळलेला, त्याचबरोबर तुमचा गुंडाजी पाटील ऑल इंडिया चॅम्पियन म्हणजे सेना केसरी असणारा गुंडाजी पाटील, त्या गुंडाजी पाटलांच्या बरोबर कुस्ती खेळलेले आहेत आणि बॉडी बिल्डर म्हणून काम केलेली व्यक्ती म्हणजे राजू कवाळे, एक चांगला नामांकित पैलवान. तो पैलवान किल्ले पन्हाळगडावरती आलेला आहे ना आज त्यांच्याकडून थोडासा कुस्तीचा पण इतिहास थोडा जाणून घ्यायचा आहे. सर नमस्कार.
सर नमस्कार.
थोडस तुमचा कुस्ती प्रवास सांगा. तुम्ही कुठे होता कुस्ती खेळायला तुम्ही?
सर, माझी कुस्तीची सुरुवात डबल Maharashtra kesari लक्ष्मण वडार सर, महानगरपालिका मातंग जी तालीम आहे तिथून माझा कुस्तीचा प्रवास चालू झाला.
हा हा, म्हणजे लक्ष्मण वडारांचं सानिध्य तुम्हाला लाभलं.
सानिध्य भरपूर लाभलं सर मला.
मी प्रत्येक पैलवानाची मुलाखत ज्यावेळी घेतो त्यावेळी त्या पैलवानाला मी काय सांगतो, तुमचं बालपण सांगा, तुमचं हे करा, पण मला तुमच्याकडून हेच जाणून घ्यायचं की लक्ष्मण वडार त्यांच्या सानिध्यात तुम्ही कुस्ती शिकला म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनातलं फार मोठं एक मिळवलेलं आहे.
आणि हा हा होय सर, शिस्त व्यायामाबद्दल आणि पैलवानकीबद्दल शिस्त काय असते ते आम्हाला वस्तादांनी शिकवली.
बेसिक ती व्यक्ती आज नाही शिकवले.
लाल मातीची जाण काय ठेवायची ते आम्हाला वस्तादांनी शिकवली.
हा, बेसिक गरिबीतून आलेला वस्ताद होता.
गरिबीत आलेले वस्ताद त्यांना जाण होती सर. पहाटे 5:30ला बुडवून त्यांचा आवाज ऐकला की आम्ही तालमीतली पोरं सगळी उठायचो, तयारीला लागायचो आणि वस्ताद बरोबर डेली पहाटे 5 वाजता तालमीमध्ये हजर असायचे.
हा हा, बरोबर. मग कधी ते मारायची का हो खेळताना?
भरपूर असे आखाड्यात स्वतः उतरायचे ते, मातीच्या आखाड्यात कुस्त्या लढती घेताना ना स्वतः उतरायचे, स्वतः ओरडायचे, चुकलं की फटके द्यायचे, मारायचे नक्कीच.
हा हा हा, मारायचे. बरं, मग तुमच्या बरोबर त्यावेळी कोणकोणते पैलवान असे हे ह्याला होते तो?
त्यावेळी तिथं सर पुण्याचे मंगलदास बांदल, मुरलीधर आप्पा मोहोळ, हा केरलीचे सुभाष मोहिते, हा केरलीचे सुभाष मोहिते, कोथळीचे अरुण पाटील, हे त्यावेळी मोठे प्रमाण होते आमच्या तालमीत.
हा, मुरलीधर मोहोळ, जे मंत्री आहेत ते मुरलीधर मोहोळ. हा हा, आणि मोहन माळी वगैरे.
मोहन माळी हे आम्ही शासकीय कुस्ती केंद्राला होतो सर. ज्यावेळी मी लक्ष्मण वडार मामांच्या पैशी होतो,
हा, पण त्याच्या अगोदर म्हणजे तुम्ही मुरलीधर मोहोळ साहेब वगैरे जे होते त्यावेळी तुम्ही,
ते एकत्र होतो आम्ही तर लक्ष्मण सरांच्या पैशी इथं होतो आम्ही.
बरोबर. मग मला तुम्ही असा एखादा किस्सा आहे का लक्ष्मण मामांचा की चिडलेत वगैरे तुमच्यावर असे कधी काय?
चिडायचे सर, जर आता लढत करताना सर ते वरडायचे की बाबा ढाक मार, गिस्सा मार, चुकलं की ते वरडायचे सर.
हा हा, वरडायचे.
आणि वरडा म्हणजे शिवीच्या स्वरूपात वरडायचे जास्त, स्वतः आकार द्यायचे.
हा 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 हा,
आणि मामा असे होते की वयाच्या 60-65 वर्षापर्यंत म्हणजे रिटायर होऊस तर लंगोट घालून स्वतः उतरायचे आखाड्यात.
बरोबर.
काय सांगता?
होय होय, मामा उतरत होते स्वतः.
लंगोट घालून?
होय होय, शिकवायला स्वतः लढत उतरायची.
त्या बरोबर. मग तुम्हाला कधी असं खेळत असताना कधी त्यांचा राग आला का हो तुम्हाला? म्हणजे तुम्ही एक विद्यार्थी म्हणून तुम्ही आहात किंवा पैलवान म्हणून तुम्हाला त्यांचा राग आला, त्यांनी कधी
नाही, राग नाही, राग नाही सर, भीतीयुक्त आदर होता.
आदर होता.
एक त्यांच्याबद्दल भीतीयुक्त आदर होता.
मी हा प्रश्न काय विचारला माहितीये का?
हा हा,
आजकाल पैलवानांचं काय झालंय, वस्ताद काय जर बोलला तर लगेच ते तालीम बदलाचा विचार करते की म्हणते वस्ताद बोलता दुसरी तालीम बदलूया असं करते.
नाही नाही, वस्तादनीच बोलायला पाहिजे, शिस्त पाहिजेच ना सर.
त्याशिवाय होता नाही.
त्याशिवाय होत नाही सर.
तुम्ही कुठेपर्यंत खेळला काय?
मी सर तिथून मग शासकीय कुस्ती केंद्रात आलो.
हा
तिथं माझे म्हणजे आवडते पैलवान, ज्यांना मी त्यांना देखील गुरु मानतोय, असे सेनाकेसरी गुंडाभाऊ, त्यांचा सहवास मला लाभला.
हा, गुंडाजी पाटील. हा
पैलवान सर्जेराव पाटील अण्णा, हा नाही नाही, सर्जेराव पाटील अण्णा म्हणजे चांगले खेळाडू होते, 55-60 किलोला खेळायचे.
हा, पिरियडकर. हा, बर,
आता NIS coach आहेत विष्णू पाटील येवलूजचे, किसनाथ फिरंगे, बाबा शिरगावकर, असे मोहन माळी वस्ताद, असे मोठे मोठे पैलवानांचा सहभाग, हा सहभाग तिथं लागला मला.
बरोबर. हम्म. हा, हम्म. उप Maharashtra kesari मोहन माळी. हम्म.
आणि गुंडाभाऊंना बघून जास्त ऊर्जा मिळायची व्यायाम करायची.
खरं. मला सांगा, तुम्ही एक 4 ते 5 वेळा महाराष्ट्र चॅम्पियनला खेळला ना आपल्याला बॉडी बिल्डिंगला?
बॉडी बिल्डिंग मध्ये माझा सर 4 वेळा महाराष्ट्राला नंबर आहे माझा.
बॉडी बिल्डिंगला 4 वेळा महाराष्ट्राला.
बॉडी बिल्डिंग नंबर आहे माझा सर त्याच्यात.
अरे वा. आणि मग तुम्हाला सुहास खामकर वगैरे यांच्या बरोबर काय खेळण्याचा योग आला का ते?
सुहास खामकर सर म्हणजे बॉडी बिल्डिंग मधले गुरु आहेत सर.
गुरु?
हा, आम्ही रोज कॉन्टॅक्ट मध्ये असतो सर.
बर. हम्म.
आता मुंबईला असतात.
बरोबर.
त्यांचं मार्गदर्शन असतंय आम्हाला सर, आत्ता पण मार्गदर्शन असतंय.
आता पण क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. मग तुम्ही कुस्तीचा प्रवास तुमचा मध्येच थांबण्याचं कारण काय आहे?
सर काय झालं की जरासं मला सायनसचा त्रास भरपूर व्हायचा आणि त्याच्यानंतर मला तोंडाला लागल्यानंतर कुस्ती, हा तोंडाला जराशी इंजुरी झाली मला.
हा, तोंडाला लागलं का? हा हा,
मग त्याच्यानंतर थोडं
कुस्तीकडे दुर्लक्ष झालं.
कुस्तीकडे दुर्लक्ष झालं. मग बॉडी बिल्डिंगची आवड होती, त्या पद्धतीने माझी फिजिक होती.
हम्म हम्म.
मग बॉडी बिल्डिंग वळलो, सुहास खामकर सरांचं मार्गदर्शन मिळालं, तिथून पुढे बॉडी बिल्डिंगचा प्रवास चालू झाला.
हा, बरोबर. मग तुम्हाला बॉडी बिल्डिंगला खरं ज्ञान जर मिळालं तर कुणाकडे मिळालं?
बॉडी बिल्डिंगचं खरं ना सर, मी स्वतः माझे चुलते अनिल कवाळे म्हणून आहे, ते स्वतः चांगले सर्वश्रेष्ठ होते.
हम्म.
त्यांचं पहिल्यापासून बॉडी बिल्डिंगला मला मार्गदर्शन होतं, बॉडी बिल्डिंग कर कर म्हणून.
हा हा,
त्यांचं मार्गदर्शन मिळत गेलं आणि मग केलं सर.
केलं. मग तुम्हाला बॉडी बिल्डिंगला सुहास खामकर म्हणा, विभीषण पाटील सरांचं योगदान आहे का?
हा सर, आमचा बॉडी बिल्डिंगचा प्रवास जो व्यायाम चालू झाला तो विभीषण पाटील सरांच्यापासून चालू झाला.
खरा?
विभीषण पाटील सरांचं देखील आम्हाला मार्गदर्शन लाभलं सर.
क्या बात आहे, क्या बात आहे. मग आता तुम्ही 4 ते 5 वेळा, मग तुम्ही भारत श्रीला तुम्हाला जाण्यायोग आला का हो?
मी क्वालिफाय आहे सर, 4 ते 5 वेळा क्वालिफाय. मला परिस्थितीमुळे जरा पुढे जाता आलं नाही आणि खेळता क्वालिफाय आहे सर, मी 4 वेळा क्वालिफाय आहे.
भारत श्रीला क्वालिफाय झालाय? क्या बात आहे, क्या बात आहे.
होय
मग आज किल्ले पन्हाळगडावर तुम्ही आलाय.
सर.
<laughs> हा एक चांगली मिळकत आहे तुमची.
सर आज म्हटलं होय सर,
म्हणजे 4 वेळा तुमचं म्हणजे क्वालिफाईड झाला तुम्ही याला, परत पुढे तुम्हाला जाता आलं नाही, पण महाराष्ट्र श्री तुम्हाला होता आलं.
होय सर, होय. आणि जाता आलं नाही. होय, आणि हो, नाही सर, महाराष्ट्र गटामध्ये विनर आहे मी.
विनर आहे.
गटामध्ये.
हो.
आणि आता सर मी कोल्हापूर आर्मेचर बॉडी बिल्डिंग असोसिएशन जे आहे, जे 74 वर्ष बॉडी बिल्डिंग मध्ये काम करतं, त्या कोल्हापूर जिल्ह्याचा मी कार्याध्यक्ष आहे आणि जनरल सेक्रेटरी आहे.
हा हा आता सध्या?
सध्या आता.
ओके. आणि कोल्हापूरमध्ये आता तुमचे बॉडी बिल्डिंगचे तुम्ही आता जे शिकवताय, कोचिंग देताय तुम्ही, तर तुमची किती विद्यार्थी आहेत आता सध्या
आता सर एक नंबरातली माझ्याकडे 15 ते 16 खेळाडू आहेत.
नंबरातले?
हा, आणि आता गेल्या वर्षी आम्ही रत्नागिरीला जी महाराष्ट्र झाली आर्मेचर असोसिएशनची, त्यात आम्ही सांघिक कामगिरीमध्ये कोल्हापूर जिल्ह्याचा तिसरा क्रमांक आला सर महाराष्ट्रात.
हा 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 ओके.
त्यावेळी मी टीम मॅनेजर होतो मागच्या वर्षी.
बरोबर. मग आता मला सांगा, ह्याचा फायदा तुम्हाला गव्हर्नमेंटला नोकरीला होतो का? तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर
होतो सर. मी आता सर बॉडी बिल्डिंग मधनच कोल्हापूर महानगरपालिकेला ईस्ट विभागाला कोच म्हणून काम करतोय.
मग तुम्हाला गव्हर्नमेंटचं पेमेंट, सॅलरी वगैरे?
हा, मी महानगरपालिकेला परमनंटच आहे सर आता नोकरीला.
ओके. म्हणजे नोकरी प्लस तुमचं, म्हणजे तुम्ही तुमचं हे बघताय, म्हणजे जिम बघताय तुम्ही.
हो, जिम बघतोय. महापालिकेच्या जिम मध्ये मी मुलं तयार करतोय.
मग ह्याचा, मग तुमच्या ह्या तुमच्या फील्डमध्ये आल्यानंतर लोकांना, मुलांना, नवीन पिढीतले जे मुलं आहेत त्यांना नोकरी वगैरे मिळणे हा मिळू शकते का नोकरी वगैरे?
आहे सर. आता उदाहरण आहेच की सर, सुहास खामकर सर आज क्लास 1 क्लास 2च्या पोस्टला आहेत.
हम्म. बरोबर.
बरेच बॉडी बिल्डर आहेत सर.
पण त्याला करायला पाहिजे, म्हणजे असं करून सोडून चालणार नाही.
करायला पाहिजे सर, करायला पाहिजे, करायला पाहिजे सर. सुनील जाधव सर आहेत. बॉडी बिल्डिंग मध्ये बरेच मुलं पुढे गेलेले आहेत. कोल्हापूरचे राहुल साळुंके आहेत.
बरोबर.
बरीच पोरं आता आहेत.
आणि तुम्हाला प्रश्न हा विचारायचा की व्यसनाधीनता हा प्रकार वाढला. आता बॉडी बिल्डिंग मध्ये सुद्धा तुमच्या इंजेक्शन, स्टेरॉइड वगैरे हा प्रकार आलेला आहे. मी बीबीजी पाटील सरांना सुद्धा हा क्वेश्चन विचारलेला आहे आणि तुम्हाला पण प्रश्न विचारतो ॲज अ कोच म्हणून तुम्ही सांगा, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
हा सर, हा. कसं आहे सर, म्हणजे बॉडी बिल्डिंग जर तब्येत करायची म्हटलं, शरीरयष्टी करायची म्हटलं तर व्यसनापासून पहिला मुलांनी दूर राहिलं पाहिजे.
बरोबर.
आणि राहिला विषय सर स्टेरॉइडचा.
हा
स्टेरॉइड घेणं न घेणं ह्या योग्य अयोग्य गोष्ट आहे सर.
हा.
त्या योग्य मार्गदर्शनाखाली घेतल्या पाहिजे. आजची मुलं म्हणजे क्विकमध्ये बॉडी करण्यासाठी ते सर त्याला एक घ्यायची सर्कल आहे, म्हणजे त्यासाठी एक एज्युकेटेड कोच आहेत.
म्हणजे ते घेतल्यानं फायदा सुद्धा होऊ शकतो असं आहे काय?
ते कोणाकडून घ्यायचं, त्याचे कोर्स झालेले कोच, प्रिपरेशन कोच असतात, त्यांच्याकडून ते घ्यावं लागतं.
बर बर. हा. बरोबर. म्हणजे ते पूर्ण वाईट आहे असं पण नाही.
वाईट नाही सर, त्याचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे की बाबा बॉडी बिल्डर कॉम्पिटिशन खेळतोय म्हणजे तो स्टेरॉइड घेतोय, तर तो स्टेरॉइड कुठं घ्यावं लागतं, काय घ्यावं लागतं, ते प्रिपरेशन कोचला माहित असतं सर.
हा. ओके. म्हणजे हे गव्हर्नमेंटनं मान्यता दिलेली आहे कोच ना?
असं मान्यता सर कुठल्याच खेळामध्ये स्टेरॉइडला मान्यता नाही आहे.
नाही. हा.
कारण बॉडी बिल्डिंग हा सर असा खेळ आहे की तुम्हाला state level, India level, Asia level आणि टॉप लेवलला जायचं जर असलं तर सायकल ही करावी लागते सर.
हं. हा.
स्टेरॉइड सायकल करावी लागते, कारण ती योग्य मार्गदर्शनाखाली करावी लागते, डॉक्टरांच्या सल्ल्यानं करावी लागते.
ओके. म्हणजे मोठमोठे आता जे बॉडी बिल्डर आहेत, म्हणजे सुहास खामकर असू देत किंवा एनीबडी, म्हणजे ह्यांना ह्या ह्या पेजमधून जावं लागलं
हा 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 असं असं सर ते असं सांगता येत नाही सर की ते असं बोलता येत नाही.
सांगता येत नाही. बरोबर. पण पण कोई बात नाही, म्हणजे हे सर्कल प्रत्येकाला हे करावं लागतंय.
खेळा सगळ्याच खेळामध्ये आहे सर. आणि ते काय असते सर, ते व्यवस्थित करावं लागते. PCT असते, पोस्ट सायन्स थेरपी, म्हणजे ते वापरल्यानंतर बॉडीतनं काढायचं असतं.
हा.
ज्यांना ते माहित नसताना सर त्यांना ते साईड इफेक्ट होतो.
Okay okay.
असं आहे.
म्हणजे एखादी इंजेक्शन आपण समजा घेतलं तर ते पूर्णपणे शरीरातून जर बाहेर व्यवस्थित नाही गेलं तर तुम्हाला त्याचा इफेक्ट होणार, मग किडनीवर म्हणा किंवा लिव्हर म्हणा.
हा, साईड इफेक्ट होणार सर. हा, होणार सर. त्याला एक ठराविक वेळेपासून बॉडीमध्ये ठेवायचं असतं आणि ठराविक बॉडीमधून त्याला वॉश आउट करायचं असतं.
ओके. असं त्याचा हे रूल्स आहे.
असं. हा.
ओके.
आता मला हे सांगा की पैलवानकीमध्ये व्यसनाधीनता वाढलेली आहे साहेब. आता इंजेक्शन घेऊन ते खेळतात पैलवान आपल्या मैदानामध्ये, त्यामध्ये भरपूर नुकसान झालेलं आहे पैलवान.
ते चुकीचं आहे सर. ते ड्रग्ज वेगळं आहे सर, ते घेणं चुकीचं आहे. हा, ते चुकीचं आहे.
असं आहे का? हे स्टेरॉइड हे ड्रग्ज वेगळं आणि ते ड्रग्ज वेगळं.
आणि ते कुस्तीला ते बाकी कुठल्या खेळांना घेतात की त्या मॅचच्या अगोदर ऊर्जा आहे, ते सर चुकीचं आहे, नाही घेतलं पाहिजे ते.
ऊर्जा यासाठी आणि ते त्याचा नाही ह्याचा संबंध नाही आपल्या आपल्या ह्याचा.
नाही सर, नाही सर. बॉडी बिल्डर हा सर खेळ आणि बॉडी बिल्डिंगची मेडिसिन सप्लिमेंट्स त्यांनी वेगळ्या होतात सर, ती साईडच वेगळी आहे. कुस्ती आणि बॉडी बिल्डिंग मध्ये सर डिफरंट आहे.
ओके ओके नाही, डिफरंट आहे, पण म्हणजे मग मला एक सांगा, आता तुम्ही इंज्युअर झाला म्हणून तुम्ही बॉडी बिल्डिंग कडे वळाला, नाही तर तुम्ही पैलवान झाला असता चांगला आणि Maharashtra kesari झाला असता.
बरोबर. बॉडी बिल्डिंग वाढ सर, बॉडी बिल्डिंग झाला असं सर, काय ते नशिबाची गोष्ट आहे सर ती.
<laughs> कोई बात नाही.
सर कुस्तीमुळं मला एवढी चांगली गोष्ट मिळाली की मोठ्या मोठ्या पैलवानांचा सहवास लाभला.
गडावर हा
गुंडाजी पाटील म्हणा, मोहन माळी, बाबा शिरगावकर, विष्णू पाटील, सर्जेराव पाटील, अशा अमृता भोसले, अशा मोठ्या मोठ्या पैलवानांचा सहवास लाभला सर.
अमृता भोसले.
त्यांच्यावर व्यायाम करायची संधी मिळाली, लढत प्रॅक्टिस करायची संधी मिळाली.
बर, तो सहवास तुम्हाला लाभला, त्यांच्यातून बरेच तुम्हाला असं कधी वाटतं का वाज एकांतात कधी बसलाय, एक ऊर्जादायी समय होता, वेळ होती
<laughs> 100%, 100% एक वेगळीच ऊर्जा मिळाली सर.
खरंच?
100%, 100% सर.
मग आता आम्ही जे हे काम करतोय, पैलवानांची ओळखी काढतोय, जुन्या पैलवानांच्याकडे जातो, त्यांची माहिती घेतो, त्याबद्दल तुमचं मत काय आहे सर? हे योग्य आहे का?
एक सर तुमचं जे NRS channel चालू आहे ते खरोखर सर आत्ताच्या नवीन पिढीला जुने पैलवान काय व्यायाम करत होते, कसे होते, कशा पद्धतीने कुस्ती होती, शरीररचना कशी होती, हे तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे सांगायला लागलाय सर.
हा.
आणि गरज आहे सर, आणि हे करणं गरजेचं आहे सर.
त्यामुळे ही गरज आहे.
छान एकदम. आज आमचे वस्ताद लक्ष्मण वडार किती गरिबीतनं वर आलते हे तुमच्या युट्यूब चॅनलवर लोकांना कळालं, बऱ्याच लोकांना कळालं.
नाही, खरं आहे, खरं आहे सर. आणि हे आम्ही आमचं भाग्य समजतो की आमची ही सेवाच आहे, देशसेवाच करतोय आम्ही.
कळालं. नाही, नक्की नक्की सर, तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत सर.
धन्यवाद, धन्यवाद. आज राजू कवाळे पैलवान आणि बॉडी बिल्डर जे 4 वेळा भारत सिरीजसाठी क्वालिफाईड झालेले व्यक्तिमत्व आज आपल्या समोर आहे. जे मुरलीधर मोहोळ आता केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्या सानिध्यात राहून व्यायाम केलेला आहे. डबल Maharashtra kesari लक्ष्मण वडार, ज्या लक्ष्मण वडारांनी आपला परिवार चालवण्यासाठी स्वतःच्या 2 चांदीच्या गदा त्या बँकेत घाण ठेवल्या आणि त्या गदा म्हणजे मोडून खावं लागलं, अशी परिस्थिती आली. अशा प्रामाणिक वस्तादांच्या जवळ ते राहिलेत आणि वाढलेत, तर एक फार मोठी गोष्ट आहे. यांच्या कालखंडामध्ये नाता गेंड असू दे, मोहन माळी, धनाजी फडतरे वगैरे ह्या पैलवानांना सुद्धा यांनी बघितलं, तर ही एक फार मोठी ऊर्जादायी भेट आहे. आणि किल्ले पन्हाळगडावरती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला आहे आणि ह्या किल्ल्यावरती आज एका महान व्यक्तीची मुलाखत घेताना मला बरं वाटलं. तर मी एवढंच सांगेन की यांचं फिजिकल फिटनेसचं एक सेंटर कोल्हापूरला आहे, जे महानगरपालिकेच्या कसबा बावडा या ठिकाणी आहे.
Thank you sir.
तर तिथं जाऊन एकदा भेट द्या आणि कमीत कमी बॉडी बिल्डर किंवा पैलवान व्हायचं जर स्वप्न नसलं तर एकदम ऊर्जा येण्याचं ठिकाण तर ते आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. नमस्कार सर.
नमस्कार सर.
जय हिंद, जय हिंद, जय हिंद. Thank you.